हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं sanvi creation या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मला करायचे ड्रेस अल्टर. काय ड्रेस आहेत, काय घागरे आहेत, तर गाऊन पण त्याच्यात शिवायचे आहेत. माझे कस्टमरचे असे दोन्हींचे मिळून मला जे आज कंप्लीट करायचे आहेत ते तुम्हाला दाखवते. तर चला तर मग व्हिडिओ व्हिडिओ सुरुवात करूया. तर हा एक वन पीससारखाच आहे, पूर्ण थ्री सेट आहे, ओढणी, पायजमा आणि टॉप. तर हा घेरमध्ये तसा घेर येणार आहे आणि ह्याला फक्त उंची कमी करायची आहे, कारण त्याची उंची खूप आहे, पूर्ण पायसर आहे, तर मला तेवढी नको आहे, तर कारण त्याच्याखाली पायजमा येणार म्हणून, आणि मला तेवढी उंची नको आहे म्हणून तर मला एवढा एवढा भाग कट करून फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हाताला फक्त, आणि त्याला बेल्ट बसवायचा आहे पाठून. त्याच्यानंतर त्याचा पायजमा आहे, तर पॅन्टमध्ये आहे, त्याची पण थोडी उंची खालतून कमी करायची आहे, कारण तो खूप मोठा होता, पायात येतो आहे, त्याच्यामुळे हे हे एक काम करायचं आहे. त्याच्यानंतर पडला. त्याच्यानंतर हे आहे, हा मी केला अल्टर, पण मला त्याला मेहनत आहे परत ओसवून, कारण त्याच्या इथे असा झोळ येतो आहे भरपूर, त्याच्यामुळे मला इथून थोडा सेप जरी दिला तरी होत नाही आहे. मग आता मला थोडं कट करून करायला लागणार, त्याच्यामुळे मला हे झालं तर हे करायचं आहे, नाहीतर मग ठेवून नंतर करणार आहे. जेवढे हे होत आहेत किती ते बघायचे आहेत. त्याच्यानंतर त्याच्यानंतर हा एक टॉप तीन थ्री सेटच आहे, तर हे करायचं आहे, त्याला पण फिटिंगच करायची, जास्त काही फिटिंग करायची नाही, कारण हा एक्सेल आहे, त्याच्यामुळे हा एक थोडासाच हाताला फिटिंग करायला लागणार आहे म्हणजे, आणि थोडं इकडे. तर हा एक ड्रेस आहे, त्याच्या त्याची ही पॅन्ट आहे, त्याला पण थोडी फिटिंग करायची आहे आणि उंचीला बरोबर आहे, ही उंचीला बरोबर आहे. आणि हा आहे अजून एक ड्रेस, हा पण थ्री सेटच आहे, त्याचा हा डबल एक्सेल आहे, त्याच्यामुळे ह्याला मला पूर्ण ओसूनच अल्टर करायचं आहे ह्याला. आणि त्याचा त्याचा हा पायजमा आहे, व्यवस्थित पायजमा आहे, पटियाला आहे, उंचीला बरोबर आहे, फक्त थोडासा घेरमध्ये इथे फिटिंग करून घ्यायचं आहे, बाकी व्यवस्थित आहे.
त्याच्यानंतर आहेत हे माझ्या मुलीचा ड्रेस आहे, तिच्या भाऊबीजेला भेटलेला तिला, तिच्या मावशीच्या मुलगाकडून. तर उंची विंचीला बरोबर आहे, फक्त कमरेला थोडासा लूज होतो आहे, बारीक असल्यामुळे लूज होतो आहे, तर थोडंसं कमरेला फिट्ट करायचं आहे. नंतर हा त्याच्यावरचाच, ह्या ड्रेसवरचाच, ह्याची उंची मुळात खूप आहे, तिच्या त्या पॅन्ट म्हणजे जो घागरा आहे त्याच्या खालपर्यंत येते, तर खालतून अल्टर करू शकत नाही, फक्त साईडून फिटिंग करायला लागणार आहे, की फिटिंग करायला लागणार आहे एवढे बस, बाकी काय नाही, बाकी बरोबर होतं. कारण पाठी बेल्ट आहे त्याच्यामुळे जास्त फिटिंगची गरज नाही, फक्त काखेमध्ये फिटिंग करायला लागणार, इथे फिटिंग करावं, ह्या साईडला फिटिंग करायला लागणार आहे साईडून, तेवढंच करायचं, हातबीत नाही लावायचे. त्याच्यानंतर हा तिचा घागरा आहे, ड्रेसच आहे, त्याला पण फाटला आहे साखळीमध्ये अडकून, कुठे गेला, असं फाटलं आहे. तर हा ज्याला खालती फ्रील आहे त्याची, ही फ्रील आहे, तर उंची कमी झाली तरी चालेल, पण हा थोडासा पूर्ण शिलाई टाकून घ्यायची, बाकी काय करायचं नाही. त्याच्यानंतर हा दोन, ही एक माझी गाऊन आहे <laughs> आणि ही एक आहे, अशा दोन गाऊन शिवायच्या आहेत आजच. <laughs> आणि त्याच्यानंतर आहेत हे कस्टमरची शिवायला घेतले पॅन्ट, ती करायची आहे, सॉरी पॅन्ट म्हणाले, गाऊन आहे, अर्धी झाले, थोडं म्हणजे पुढचा गळा झाला आहे, बाकी व्हायचं आहे, त्याच्यामुळे ही एक शिवायची आतला. आणि हे आहेत टॉप अल्टरला आलेत, कुर्ती आहे तशा जी म्हणजे पॅन्ट सेटच आहे हा, पॅन्ट आणि हे, तर पॅन्टना काय करायचं नाही, पॅन्ट बरोबर आहेत, फक्त त्यांना हे करून घ्यायचे, फिटिंग करून द्यायचे. एक आहे, त्याच्यानंतर हा एक आहे, तो पण सेम आहेत, तेवढेच उंचीचे आहेत, छोटे. हाताबिताला काय नाही, कमी जास्त काय करायचंच नाही, तर बाकी आहे तसंच ठेवायचं आहे. आणि हां, एक तिसरा. हे तीन ड्रेस ते आज झाले नाही तरी चालतील, पण हे बाकीचे आज करायचेच आहेत. त्याच्यानंतर आहे पॅन्ट आहे व्हाईट कलरची, तशी अडकून फाटले, त्याला रफू करायचं आहे. इथे एक आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे. असे दोन ठिकाणी असे दोन ठिकाणी रफू करायचं आहे. तो झा हे करून द्यायचे ते सगळे. बाकी हे तीन ड्रेस झाले तर बघणार आहे, नाहीतर मग ते उद्या करणार आहे. चला तर मग, आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार, बाय बाय.